बीएमसीचे कर्मचारी करतायत कंत्राटदारांसाठी काम, अध्यक्षांनी दिले थेट कारवाईचे आदेश. परवानगी नसतानाही mumbadevi मंदिरासमोर कंत्राटदार करतायत पार्किंग, नेमकं प्रकरण काय? मुंबईतील प्रसिद्ध अशा mumbadevi मंदिरात दूरदूरहून लोक दर्शनासाठी येत असतात. मंदिरासमोरच असलेल्या जागेवर मात्र कंत्राटदारांचा डोळा आहे. बीएमसी अधिकारी आणि कंत्राटदार मिळून मंदिरासमोरच्या जागेवर बहुमजली पार्किंग तयार करत होते. गंभीर बाब अशी की विकास आराखड्यात संबंधित जागेवर पार्किंगसाठी जागा दाखवलेली नसतानाही बांधकाम केलं जात होतं. यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी थेट पालिका अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तसंच हे बांधकाम तातडीनं थांबवावं असेही निर्देश दिले. पण आदेश देऊनही काम सुरूच असल्याचं जेव्हा अध्यक्षांना लक्षात आलं तेव्हा त्यांनी विधानसभेत यावर नाराजी व्यक्त केली. सध्या हे बांधकाम थांबवण्यात आलंय. मात्र परवानगी नसतानाही कंत्राटदारांना काम का देण्यात आलं? यामागे नेमकं कोण? पालिका अधिकारी कंत्राटदारांच्या फायद्यासाठी काम करतायत का? या कामासाठी कुणाचा वरदहस्त होता का? असे अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. lokmat मुंबईसाठी मुक्ता लोंढे, mumbadevi.